मराठी घरांमध्ये जेवणाच्या ताटातले डावीकडचे पदार्थ सगळ्यांचे खूप आवडीचे असतात. चटण्या, लोणची, भरताचे वेगवेगळे प्रकार, त्यातलं एक भरीत म्हणजे लाल भोपळ्याचं भरीत कसं करायचं ते आपण आज बघणार आहोत. चांगला मगजदार लाल भोपळा बघून घ्यायचा, त्याची साल काढून घ्यायची आणि त्याच्या अशा पातळ फोडी करून घ्यायच्या आहेत. बहुतेक घरांमध्ये लाल भोपळा हा प्रेशर कुकरमध्ये वाफवून मग त्याचं भरीत केलं जातं, पण त्यापेक्षा आज माझ्या आईच्या पद्धतीने आपण करूया. हे भरीत निश्चितच जास्त चांगलं लागतं. 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे कढईमध्ये, गॅस सुरू केला आणि त्यात या भोपळ्याच्या फोडी घातल्या. आता तेल सगळीकडे लागायला हवं म्हणून थोडंसं आधी हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून हे थोडा वेळ वाफवायचं. मध्ये मध्ये झाकण काढून ह्या फोडी परतून घ्यायच्या, कारण तेल अगदी कमी आहे त्यामुळे या फोडी खालून जळू शकतात. चांगल्या खरपूस या फोडी अशा जर परतून घेतल्या ना तर प्रेशर कुकरमध्ये वाफवल्यापेक्षा त्याची चव निश्चितच जास्त चांगली लागते. मस्त अशा लालसर खरपूस आपण वाफवून घेतल्या आहेत. गॅस बंद केला, 5 मिनटं पुन्हा झाकण ठेवून वाफ दबू दिली आणि आता पावभाजी मॅशरनी आपण ह्या फोडी अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. फोडी एकदा मॅश करून झाल्या की त्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. त्यातली वाफ संपूर्णपणे निघून गेल्यानंतर मगच यामध्ये आपण दही घालणार आहोत. थोडी वाफ अजूनही आहे, चमच्यानी हलवून आपण ही वाफ काढून घेऊ आणि आता यामध्ये 5-6 चमचे चांगलं घट्टसर दही घालायचं आहे. दही फार आंबटही नको आणि फार पातळही नको. चवीपुरती अर्धा चमचा साखर ऑप्शनल आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. साखर नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. हे सगळं एकत्र कालवून घेतल्यानंतर आता याला आपण एक मस्त चुरचुरीत खमंग अशी फोडणी देणार आहोत. त्यासाठी एका छोट्याशा फोडणीच्या भांड्यात मी 1 ते 1.5 टेबलस्पून इतकं तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हिंग घातला आहे. त्यानंतर चिमूटभर हळद आणि आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. मी थोडे मोठे तुकडे ठेवले आहेत, तुम्ही अगदी बारीक चिरूनही घालू शकता. आता ही खमंग फोडणी या भरतावर घालायची, मस्त कालवायचं, यावर हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि पोळी किंवा भाकरीबरोबर हे भरीत खायला अतिशय छान लागतं. डावीकडेच नाही तर अगदी नुसती भाजी म्हणून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता.